छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आपल्या राज्यघटनेचे शिल्पी चव्हाण, आपले मुंबई संपर्क प्रमुख श्री प्रकाशराव महाडिक, पक्षाचे श्रीयुत महेश गोळकर, माझे जुने सहकारी आणि माजी उपसभापती श्रीयुत नंदुशेठ शिर्के, आप्पासाहेब पालांडे, श्री प्रभाकरराव कदम, मुळेभाऊ प्रवीण ओक, खेडचे तालुका प्रमुख श्री संदीप कांबळे, दापोलीचे तालुका प्रमुख ऋषी गुजर, आमचे माजी सभापती श्रीयुत विश्वासराव दळवी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खेड तालुका अध्यक्ष विनायक निकम, उपजिल्हा प्रमुख श्रीयुत रवींद्र सुर्वे, शशिकांत चव्हाण, व्यासपीठावर बसलेली सर्वच मान्यवर मंडळी, माझ्या समोर बसलेली सर्व मान्यवर मंडळी, पत्रकार बांधवांनो आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या सर्व सहकारी बांधवांनो, भगिनीनो आणि मित्रांनो, चार तारखेला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि या निकालामध्ये संपूर्ण देशामध्ये एकंदरीत राजकीय परिस्थिती आपल्या सर्वांच्या समोर आली. ज्या भाजपाने गेले दहा वर्ष कंठशोष केला की इस बार त्याच्या अगोदर दहा वर्ष कंठशोष केला की हा देश आम्हाला काँग्रेस मुक्त करायचा आहे, काँग्रेस मुक्त भारत करायचा आहे, अशा प्रकारच्या वल्गना केली. एस I टीची रेड टाकून प्रत्येकाला हैराण करून सोडलं होतं, जगणं मुश्किल केलं होतं. आणि आता तर त्यांची इतकी मजल गेली होती की चारसो पार, इस बार चारसो पार. आणि मग हे चारसो पार म्हणत असताना त्यांच्या पोटामध्ये पाप होतं, त्यांच्या पोटामध्ये दुष्ट हेतू होता आणि तो दुष्ट हेतू भारतीय जनता पार्टीच्या खासदारांच्या तोंडातून बाहेर आला की इस बार चारसो पार आम्हाला कशाला पाहिजेत, तर या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी घटना आहे ती घटनाच आम्हाला बदलायची आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, आणि या पंच्याहत्तर वर्षाचा एकंदरीत आम्ही अमृत महोत्सव पंतप्रधान म्हणून साजरा करतोय, तर दुसऱ्या बाजूला ज्या लोकशाहीच्या बळावर ह्या मी करतोय ती लोकशाही संपवून टाकायची आणि मग रशियासारखी एकाधिकारशाही, रशियासारखा जवळजवळ अहंकारी आणि डिक्टेटरशिप अशा पद्धतीची देशामध्ये राजवट आणायची, अशा प्रकारचं पाप या लोकांच्या मनामध्ये दडलं होतं. अतिशय दुष्ट हेतू ठेवून की ज्या लोकशाहीमुळं आपण या देशाचं दहा वर्ष राज्य करतो, राज्य कारभार करतो, देशाच्या प्रमुखपदी बसलेलो आहोत, त्याचा विसर या लोकांना पडला. देशाचा राष्ट्रपती हा सर्वोच्च असतो. लोकशाहीमध्ये सर्वोच्च मान हा देशाच्या राष्ट्रपतीचा असतो. एका बाजूला एक एका बाजूला एक आदिवासी समाजातली महिला राष्ट्रपती म्हणून उभी करायची, दाखवायची लोकांसमोर, महिलेला संधी आम्ही दिली म्हणून सांगायचं. तशी तर संधी प्रतिभाताई पाटीलांच्या रूपाने यापूर्वी देखील मिळाली होती, पण एका बाजूला राम मंदिरासारखं राष्ट्रीय स्मारक आम्ही उभं केलं म्हणून सांगायचं, ते राष्ट्रीय स्मारक आहे म्हणून सांगायचं, आणि त्याच राष्ट्रीय स्मारकाचं उद्घाटन राष्ट्रपतींना करण्याची संधी द्यायची नाही. दुसऱ्या बाजूला नवीन संसद भवन उभं करायचं. जाऊ द्या, शांत राहा. आ? जाऊ दे, शांत राहा. आणि मग एक नवीन संसद भवन, हजारो कोटी रुपये खर्च करून या देशाचं एक नवीन संसद भवन बांधायचं, आणि त्याच वेळेला या देशातल्या विरोधी पक्षाने मागणी केली की या संसद भवनाचं उद्घाटन हे देशाच्या राष्ट्रपतींच्या हस्ते करा. पण विरोधी पक्षाला किंमतच द्यायची नाही, महत्वच द्यायचं नाही. आपसात बोलू नका प्लीज, ओरड कोणतरी सांगा बोलू नका म्हणून.
हे खाली बसून घ्या, आपापसात बोलू नका.
काय होतोय काय?